सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles. सेना - भाजपा एकदिलाने लोकसभा निवडणुकीला सामोरी जाणार आहे. त्यामुळे रत्नागिरी सिंधुदुर्गात युतीचा विजय पक्का असल्याचा विश्वास खासदार विनायक राऊत यांनी व्यक्त केला. आरपीआय आठवले गटाचे जिल्हाध्यक्ष रतन कदम यांची समजूत त्यांचे वरिष्ठ काढतील असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. पाहुयात काय म्हणाले खासदार Vinayak Raut.
Jaitapkar builders and developers 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी लोकसभा मतदारसंघाचा जर विचार केला तर मला आज तर असं वाटतं की इथे शिवसेना भाजप या महायुतीचा उमेदवार आणि स्वाभिमान पक्षाचा उमेदवार ह्या दोघांमध्येच थेट लढत होईल. बाकी इतर उमेदवार कोण उभे राहतील की नाही मला सांगता येत नाही, परंतु ह्या थेट लढतीमध्ये सुद्धा शिवसेना भाजप या महायुतीचा उमेदवार किमान 2.5 लाख मतांच्या मताधिक्याने निवडून येईल. आणि पुन्हा एकदा रत्नागिरी सिंधुदुर्ग ते पालघरपर्यंत हे जे काय कोकणातले मतदार आहेत, लोकसभा मतदारसंघ आहेत, हे 100% शिवसेना भाजप हे पुन्हा एकदा निर्विवाद सत्य होईल. खरं म्हणजे ह्या निवडणुकीच्या कालावधीमध्ये स्वाभिमान पक्षाच्या जे काही सोशल मीडियाचं जे टोळकं आहे त्यांनी अत्यंत घाणेरडी पद्धत चालू केलेली आहे प्रचाराच्या दृष्टीने. एका चॅनलच्या लोगोचा आधार घेऊन माझ्या तोंडी भारतीय जनता पक्षाच्या नावाने काही अपशब्द टाकणं, काहीतरी वावगं बोलणं असं त्यांनी ती बातमी प्रसारित करायची सुरुवात केलेली आहे. मी त्या चॅनलचे एक्झिक्युटिव्ह ऑफिसर जे आहेत त्यांच्याशी बोललेलो आहे आणि त्यांनी स्पष्ट सांगितलेले आहे की हे आमच्या चॅनलने प्रसारित केलेलं वृत्त नाही आहे, हे कुठेतरी फेक न्यूज आहे. त्यामुळे मी ताबडतोब आज आमचे पोलीस अधीक्षक सिंधुदुर्ग जिल्हा, पोलीस अधीक्षक रत्नागिरी जिल्हा यांच्याकडे लेखी तक्रार केलेली आहे आणि फेक न्यूज तयार करून शिवसेना आणि भाजपमध्ये जो काय विसंवाद किंवा मतभेद निर्माण करण्याचे जे प्रयत्न करत असतील, द्वेष निर्माण करायचा प्रयत्न करत असतील, जेणेकरून माझी स्वतःची बदनामी करण्याचा जे प्रयत्न करत असतील, अशा या फेक न्यूज करणाऱ्यांचा शोध घ्यावा, त्यांच्यावर सायबर ॲक्टनुसार कडक कारवाई करावी आणि ह्या निवडणुकीमधलं ही जी काय घाणेरडी वृत्ती जी वर येऊ पाहते त्याच्यावर कायमचं त्यांना त्याच्यावर पायबंद घालावा अशी मागणी मी आज केलेली आहे. उद्या पुन्हा एकदा मी निवडणूक निर्णय अधिकारी जे आहेत जिल्हाधिकारी त्यांना भेटून त्यांच्याकडे सुद्धा हेच मागणी करणार आहे. या संपूर्ण निवडणुकीमध्ये आम्ही शिवसेना आणि भाजप ह्या दोन्ही पक्षाचे पदाधिकारी, नेते, कार्यकर्ते अत्यंत मजबूत आणि एकमेकाला विश्वासात घेऊन आम्ही कामाला लागलेलो आहोतच, काम करणारच आहोत. या देशामध्ये माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली NDAचं सरकार यावं आणि ह्या राज्यामध्ये सुद्धा पुन्हा एकदा शिवसेना भाजपचं सरकार यावं अशी सर्वच देशवासियांची, राज्यवासियांची जी इच्छा आहे ते पूर्ण करण्याचं काम शिवसेना भाजपचे कार्यकर्ते, पदाधिकारी करणारच आहेत. अजिबात मनभेद होणार नाहीत, कारण शिवसेना भाजप ही राष्ट्रीय हित लक्षात घेऊन युती झालेली आहे. त्याच्यामध्ये आमचा वैयक्तिक स्वार्थ कुठलाही नाही, नाही आमचा नाही भाजपाच्या नेत्यांचा, आणि त्यामुळे दोघे काही थोडं कम्युनिकेशन गॅप असेल परंतु ते कधीही दूर होणार नाही, कधी फाटली जाणार नाही. उलट एक जिन्सीपणाने ह्या महायुतीचे सर्वच पदाधिकारी आणि कार्यकर्ते काम करून पुनश्च एकदा ह्या लोकसभा मतदारसंघावर हा महायुतीचा झेंडा फडकणार आहे. आठवले साहेब आणि त्यांचे जे राज्यस्तरीय नेतृत्व आहे हे सुद्धा संपूर्ण राज्यावर लक्ष ठेवून आहेत. स्थानिक पातळीवर काही जणांनी जर अशा पद्धतीचं पत्र काढलं असेल तर त्याची दखल त्यांचे वरिष्ठ नेते घेतील आणि त्यांचे काही गैरसमजूत झाली असतील तर काढतील, परंतु ते पुन्हा एकदा रामदास आठवले साहेब हे NDAचे घटक आहेत, केंद्रामध्ये मंत्री आहेत आणि ते मजबूतीने पुन्हा एकदा प्रचाराला ते उतरणार आहेत. जिल्हाध्यक्षसुद्धा त्यांचा काही गैरसमज झाला असेल तर त्यांचे वरिष्ठ नेते जे आहेत ते गैरसमज दूर करतील आणि जिल्हाध्यक्ष पण महायुतीच्या कामाला लागतील.